मंडळी, छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद निवडणुकीचे निकाल आज नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी जाहीर झाले असून संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या निकालात राजकीय समीकरणं पूर्णपणे बदललेली पाहायला मिळत आहेत. मुळात ही निवडणूक पाच फेब्रुवारीला होणार होती, मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं अठ्ठावीस जानेवारी रोजी बारामती इथं विमान अपघातात दुर्दैवी निधन झाल्यामुळं संपूर्ण राज्यात शोककळा पसरलेली होती. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं दुखवटा जाहीर केल्यानं निवडणूक आयोगानं हे मतदान दोन दिवस पुढे ढकलून ते सात फेब्रुवारी रोजी घेतलेलं होतं आणि आज त्या ऐतिहासिक संघर्षाचा निकाल समोर आला आहे. याच निकालाच्या बाबतीतल्या घडामोडी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या त्रेसष्ट जागांसाठी झालेली ही निवडणूक केवळ स्थानिक प्रश्नांवर नव्हती, तर ती चुरशीची लढाई ठरत होती. सात फेब्रुवारीला झालेल्या मतदानाच्या आधारे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात बहात्तर टक्क्यांहून अधिक मतदान झालेलं होतं. या जिल्हा परिषदेच्या अंतर्गत एकूण नऊ पंचायत समित्या असून त्यात एकशे सव्वीस प्रभागांचा समावेश आहे, ज्याचा कल आज सकाळी दहा वाजल्यापासूनच माध्यमांमध्ये दिसून येतोय. म्हणूनच आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जिल्हा परिषद गटांचा एकूण निकाल आता आपण बघणार आहोत. एक एक तालुका वाईज आपण हा निकाल बघूयात. सुरुवातीला छत्रपती संभाजीनगर तालुका. मंडळी, छत्रपती संभाजीनगरमधील पहिला तालुक्यातील पहिला जिल्हा परिषद गट आहे तो आडगाव बुद्रुक. आडगाव बुद्रुकमध्ये विजय घोडके शिवसेना शिंदे गटाचे विजय झालेले आहेत. लाडसावंगीमधून जिल्हा परिषद गटामधून लाडसावंगी इथून राधा किसन पठाडे शिवसेनेचे विजय झालेले आहेत. गोलटगाव या जिल्हा परिषद गटामधून ज्योती शिंदे अपक्ष विजयी झालेले आहेत. करमाड जिल्हा परिषद गटामधून साधना कुलकर्णी भाजपच्या विजय झालेले आहेत. सावंगीमधून अजिनाथ धामणे भाजपचे, दौलताबादमधून लंकाबाई जाधव भाजपच्या, वडगाव उत्तर पूर्वमधून ललिता सोनावणे ठाकरे गटाच्या, वडगाव मध्य पश्चिममध्ये सचिन गरड जे की भाजप पुरस्कृत होते, अपक्ष म्हणून निवडणूक लढवत होते, एका मतानं जिंकले ते वडगाव मध्य पश्चिम मधून जिंकलेले आहेत. पंढरपूरमधून विद्या गायकवाड ठाकरे गटाच्या जिंकलेल्या आहेत. पिंपरी जिल्हा परिषद गटामधून जयश्री पवार भाजपच्या जिंकलेल्या आहेत. आता वळूयात सिल्लोड तालुक्याकडे. मंडळी, सिल्लोड तालुक्यामध्ये अजिंठा जिल्हा परिषद गटामधून आयेशा हुसेन सय्यद शिवसेना शिंदे गटाच्या जिंकलेल्या आहेत. शिवण्यामधून निकिता राजेंद्र काळे शिवसेना शिंदे गटाच्या, उंडणगाव मधून डॉक्टर सचिन वाघ भाजपचे, अंबईमधून अब्दुल अमीर सत्तार शिवसेनेचे विजय झालेले आहेत. डोंगरगाव मधून डोंगरगाव जिल्हा परिषद गटामधून शिवसेनेचे देवीदास पालोदकर विजयी झालेले आहेत. भराडी जिल्हा परिषद गटामधून राधाकृष्ण काकडे भाजपचे विजयी झालेले आहेत. अंधारी जिल्हा परिषद गटामधून मंगला तायडे शिवसेनेच्या विजयी झालेल्या आहेत. केंधाळा जिल्हा परिषद गटामधून अनिता मोठे भाजपच्या विजयी झालेल्या आहेत. घाटनांद्रा या जिल्हा परिषद गटामधून आशा अर्जुन गाडे शिवसेनेच्या विजयी झालेल्या आहेत. यानंतर येऊयात फुलंब्री तालुक्याकडे. फुलंब्री तालुक्यामधून गणोरी जिल्हा परिषद गटामधून निखिल चव्हाण भाजपचे विजयी झालेले आहेत. पाल जिल्हा परिषद गटामधून गीतांजली पाथरेकर शरद पवार गटाच्या विजयी झालेल्या आहेत. बाबरा जिल्हा परिषद गटामधून जितेंद्र जयस्वाल भाजपचे विजयी झालेले आहेत. वडोद बाजार इथून गोपाल वाघ भाजपचे विजयी झालेले आहेत. हे फुलंब्री तालुक्याबद्दलचे निकाल होते. आता वळूयात पैठण तालुक्याकडे. पैठण तालुक्यामध्ये बिडकीन जिल्हा परिषद गटामधून मनोज पैरे ठाकरे गटाचे विजय झालेले आहेत. पाचोडमधून शिवराज भुमरे शिवसेना शिंदे गटाचे विजय झालेले आहेत. ढोरकीनमधून राधिका जगताप शिवसेना शिंदे गटाचे विजय झालेले आहेत. चित्तेगाव जिल्हा परिषद गटामधून कृष्णा गिधाने शिवसेनाचे जिंकलेले आहेत. आदुळ जिल्हा परिषद गटामधून रुपाली पवार या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार विजयी झालेले आहेत. दावरवाडी जिल्हा परिषद गटामधून जयश्री वाघमोडे शिवसेना शिंदे गटाच्या विजयी झालेल्या आहेत. पिंपळवाडी इथून कारभारी लोहकडे शिवसेनेचे विजयी झालेले आहेत. विहा मंडवा इथून नितीन तांबे शिवसेनेचे, नवगावमधून पांडुरंग आवटे शिवसेनेचे विजयी झालेले आहेत. आता वळूयात कन्नड तालुक्यामध्ये संभाजीनगरमधल्या तृप्ती राजपूत या नागद जिल्हा परिषद गटामधून काँग्रेसच्या विजयी झालेल्या आहेत. त्याचबरोबर किशोर या गटामधून ठाकरे गटाचे केतन काजे विजयी झालेले आहेत. करंजखेडामधून राष्ट्रवादी काँग्रेसचे अर्जुन पाटील विजयी झालेले आहेत. हतनूरमधून भाजपच्या मीनाक्षी पवार विजयी झालेले आहेत. चिंचोली लिंबाचीमधून रावसाहेब पवार शिवसेनेचे विजयी झालेले आहेत. कुंजखेडामधून सुनंदा चव्हाण ठाकरे गटाचे विजयी झालेले आहेत. जेऊरमधून मंजुषा मलदोडे भाजपच्या विजयी झालेले आहेत. देवगाव रंगारी इथून भाजपचे डॉक्टर संजय गव्हाणे विजयी झालेले आहेत. तर हा कन्नड तालुक्याचा निकाल होता. खुलताबाद तालुक्याबद्दल बोलायचं झालं तर खुलताबाद जिल्हा परिषद गटामधून भाजपच्या प्रतीक्षा कापसे विजयी झालेल्या आहेत. वेरूळमधून भाजपच्या रेखा चव्हाण विजयी झालेल्या आहेत आणि गदाना जिल्हा परिषद गटामधून कुणाल दांडगे भाजपचे विजयी झालेले आहेत. आता वळूयात सोयगाव तालुक्याकडे. सोयगाव तालुक्यामधून फरदापूरमधून भाजपचे माहीस इद्रिस मुलतानी विजयी झालेले आहेत. आमखेडा जिल्हा परिषद गटामधून पुष्पाबाई काळे भाजपच्या विजयी झालेल्या आहेत. गोंदेगाव या जिल्हा परिषद गटामधून सुनीता चव्हाण ठाकरे गटाच्या विजयी झालेल्या आहेत. गंगापूर तालुक्याबद्दल बोलायचं झालं तर संगीता अमराव या भाजपच्या सावंगी जिल्हा परिषद गटामधून निवडून आलेल्या आहेत. गंगापूर तालुक्यामधलाच दुसरा जिल्हा परिषद गट आहे तो म्हणजे आंबेलोहळ. आंबेलोहळमधून रतन बत्तीसे भाजपचे विजयी झालेले आहेत. रांजणगाव जिल्हा परिषद गटामधून अमोल लोहकरे भाजपचे विजयी झालेले आहेत. वाळूज जिल्हा परिषद गटामधून बालाजी सोनटक्के राष्ट्रवादीचे विजयी झालेले आहेत. तुर्काबादमधून स्वाती पाटेकर शिवसेनेच्या, शिल्लेगावमधून सविता जाधव भाजपच्या, निवरगावमधून वैजयंती शिरसाट राष्ट्रवादीच्या आणि जामगावमधून अपक्ष असणाऱ्या दीपा मुंदंडा या भाजप पुरस्कृत होत्या, त्या निवडून आलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर शेंदूरवादा जिल्हा परिषद गटामधून ठाकरे गटाच्या कृष्णा साहेबराव पाटील हे विजयी झालेले आहेत. तर हा निकाल होता गंगापूर तालुक्याचा. आता वळूयात वैजापूर तालुक्याकडे. वैजापूर तालुक्यामध्ये जर बघितलं तर वाकला या जिल्हा परिषद गटामधून पार्वतीबाई जाधव अपक्ष निवडून आलेले आहेत. बोरसरमधून कल्याण गायके ठाकरे गटाचे निवडून आलेले आहेत. शिऊरमधून संजय निकम ठाकरे गटाचे निवडून आलेले आहेत. सवतगाव जिल्हा परिषद गटामधून नीताताई राजपूत शिवसेनेच्या विजयी झालेले आहेत. लासूरगावमधून संगीता तांबे शिवसेनेच्या, घायगावमधून श्रीराम गायकवाड शिवसेनेचे, वांजरगावमधून पंकज ठोंबरे राष्ट्रवादीचे आणि महालगावमधून अविनाश गलांडे भाजपचे असे निवडून आलेले आहेत वैजापूर तालुक्यातल्या जिल्हा परिषद गटांमध्ये. तर बघा, एकूण हा सगळा निकाल आहे संभाजीनगरमधला. संभाजीनगरमधल्या एकूण त्रेसष्ट जागा, त्यापैकी भाजपने तेवीस जागांवर विजय मिळवलेला आहे. शिंदे सेना यांनी एकवीस जागांवरती जागा विजय मिळवलेला आहे. राष्ट्रवादी ने चार ठिकाणी, ठाकरे सेनेने नऊ ठिकाणी, काँग्रेसने एका ठिकाणी, शरद पवार गटाने एका ठिकाणी आणि अपक्षांनी पाच ठिकाणी विजय मिळवलेला आहे. त्यामुळे एकूण जर पाहायला गेलं तर इथं भाजप आणि शिंदे सेनेचं प्राबल्य जास्त दिसतंय. मग सत्ता स्थापनेचे चान्सेस सुद्धा जास्तीत जास्त भाजप आणि शिंदे सेनेलाच आहे. बाकी तुम्हाला छत्रपती संभाजीनगरमधील अजून काही निकालाचे अपडेट्स असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.